सामाजिक न्याय विभागाच्या बजेटवर आपण कधीही चर्चा करत नाही. नुकतंच एक फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारनं आपलं बजेट सादर केलं. या बजेटमध्ये सामाजिक न्यायासाठी नेमकी काय तरतूद होती याची चर्चाच झाली नाही. तशीही ती दरवर्षी होत नाही आणि आपण कोणी त्याच्यावरती चर्चा करत नाही. खरं तर बजेट सादर झाल्यानंतर यावरती चर्चासत्र होणं गरजेचं आहे, सेमिनार होणं गरजेचं आहे आणि कोणत्या क्षेत्रासाठी सामाजिक न्यायामध्ये कोणतं बजेट देण्यात आलेलं आहे याची चर्चा होणं तितकंच गरजेचं आहे. मागच्या वर्षीचं बजेट काय होतं, या वर्षीचं बजेट किती आहे आणि मागच्या वर्षीच्या बजेटचा किती लोकांना कशा पद्धतीनं फायदा झालेला आहे आणि यातलं किती बजेट खर्च झालेलं आहे आणि किती बजेट शिल्लक राहिलेलं आहे आणि येणाऱ्या व गरजेचं आहे वर्षामध्ये आपल्याला किती बजेटची अपेक्षा आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्यामध्ये होणं गरजेचं आहे. परंतु यावरती आपण कधीही चर्चा करत नाही. खरं तर बजेट हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अतिशय महत्त्वाचा विषय होता, कारण तुम्हाला जोपर्यंत केंद्र सरकारच्या बजेटमध्ये तुमची तरतूद होत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही विकासाच्या योजना सामाजिक न्यायासाठीच नाही तर इतर कुठल्याही खात्यासाठी राबवता येत नाहीत. तुम्ही वर्षभर कितीही मोर्चे काढून कितीही निधी मागितला तरी त्याचा काही अर्थ नाही आहे. जर बजेटमध्येच त्याची तरतूद नसेल तर आपल्याला यातल्या कुठल्याही योजनेला कुठलाही पैसा खर्च करता येत नाही. आणि म्हणून बजेट सादर करत असतानाच आपल्याला यावरची काळजी घेणं गरजेचं आहे की आपलं नेमकं बजेट किती आहे आणि आपल्या शिक्षणावरती किंवा आपल्या सामाजिक न्यायाच्या योजनांवरती किती बजेट खर्च होणं अपेक्षित आहे. मागच्या वर्षीच्या बजेटची तरतूद काय होती आणि त्याची शिक्षणावरती आणि इतर सामाजिक न्यायामध्ये येणाऱ्या समूहाच्या विकासावरती नेमकी किती तरतूद झालेली आहे याची चर्चा होणं तितकंच गरजेचं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या बजेटमध्ये क सातत्याने वाढ होणं गरजेचं आहे, परंतु अजून तरी याच्यामध्ये वाढ झालेली नाही. दरवर्षी अपेक्षा असते की आपलं बजेट किमान वीस हजार कोटीच्या पुढे जावं, परंतु हे बजेट मागच्या दहा वर्षामध्ये आपण बघतोय की हे तेरा हजार कोटीच्या पुढे कधीही गेलं नाही. मागच्या वर्षी फक्त चौदा हजार कोटीपर्यंत गेलं होतं. पुन्हा हे बजेट यावर्षी बऱ्याच प्रमाणामध्ये मायनस करण्यात आलेलं आहे. तुम्ही जर दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट काढून बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त्यावेळेस चौदा हजार दोनशे पंचवीस कोटी इतकं बजेट होतं. चौदा हजार दोनशे पंचवीस कोटी अर्थातच चौदा हजाराचा जो आकडा आहे हा आकडा पहिल्यांदाच पार केलेला होता. यावर्षी तेरा हजार सहाशे अकरा कोटीचं बजेट आहे, म्हणजे मागच्या वर्षी चौदा हजार दोनशे पंचवीस कोटी होतं, यावर्षी तेरा हजार सहाशे अकरा कोटी आहे. अर्थातच या बजेटमध्ये जवळपास सहाशे अकरा कोटी रुपयाची तरतूद जी होती हे कमी करण्यात आलेली आहे. खरं तर मागच्या वर्षीचं जे बजेट होतं चौदा हजार दोनशे पंचवीस कोटी, याच्यामध्ये किमान एक हजार कोटीची तरी दरवर्षाला वाढ होणं अपेक्षित आहे, परंतु या वर्षीच्या बजेटमध्ये पुन्हा सहाशे अकरा कोटी रुपये कमी करण्यात आलेले आहेत. अर्थातच एका बाजूला महागाई वाढते आहे, शिक्षणाचा खर्च वाढतो आहे, लोकसंख्या वाढते आहे, अनेक सामाजिक न्यायाच्या अंतर्गत येणाऱ्या समूहांचे प्रश्न वाढत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे वर्ष भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि भारतीय संविधानाने सातत्याने सामाजिक न्यायावरती फोकस केलेला आहे. अर्थातच तुम्ही जर संविधानाची उद्देशपत्रिका काढून बघितली तर त्या उद्देशपत्रिकेमध्ये दोन चॅलेंज आपल्यासमोर महत्त्वाचे ठेवण्यात आलेले होते. ते म्हणजे की आपल्याला सामाजिक आणि आर्थिक विषमता संपवायची आहे आणि तिथे आर्थिक समता प्रस्थापित करायची आहे.
परंतु पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर देखील आपल्यातली आर्थिक विषमता संपत नाही आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी आपल्याला असं सांगितलं गेलं की आम्ही ऐंशी हजार कोटी लोकांना मोफत धान्य देणार आहोत, अर्थातच रेशन देणार आहोत. याचा अर्थ असा आहे की आपली सामाजिक न्यायाची परिस्थिती काय आहे किंवा आपल्या आर्थिक क्षमतेचं काय स्टेटस काय आहे हे आपल्या लक्षात घेण्यासारखं आहे. आणि म्हणून ऐंशी हजार कोटी लोकांना जर मोफत धान्य द्यावं लागत असेल तर त्यांच्या विकासासाठी आपल्याला सगळ्यात जास्त तरतूद करणं गरजेचं आहे. एकूणच बजेटच्या पंधरा टक्के जे बजेट आहे हे बजेट फक्त याच्यासाठी राखीव ठेवणं गरजेचं आहे. परंतु पंधरा टक्के तर सोडाच, साधारण एक दोन ते तीन टक्के देखील बजेट आपल्याला याच्यासाठी राखीव राहत नाही आहे. आपल्याला खरं तर वीस हजार कोटी रुपयांच्या बजेटची गरज आहे, परंतु हे बजेट मात्र कधीही एवढ्या याला क्रॉस करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर परदेशी शिष्यवृत्तीचा जो आकडा आहे हा आकडा देखील दरवर्षी वाढताना पाहायला मिळत नाही. खरं तर देश पातळीवरती ही योजना राबवली जाते आणि देश पातळीवरती योजना राबवत असताना किमान एक हजार विद्यार्थ्यांना तरी याचा लाभ मिळाला पाहिजे, परंतु तितका देखील लाभ याच्यामध्ये आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून मागच्या पंधरा सोळा पासून किंवा दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला जवळपास पाच लाख कोटी रुपये हे कमी दिले गेलेले आहेत, हे लक्षात घ्या. अर्थातच ओबीसीचा टक्का जो आहे हा बावन्न टक्के आहे, परंतु ओबीसीला देखील एवढ्या प्रमाणामध्ये जे काही त्यांचं बजेट आहे ते बजेट त्यांना मिळत नाही. स्वतंत्र ओबीसीसाठी जरी विचार केला तरी स्वतंत्र ओबीसीसाठी किमान एकूण बजेटच्या दहा टक्के तरी बजेट असणं गरजेचं आहे. हालाकी त्यांची लोकसंख्या बावन्न टक्के जरी असली तरी त्यांना दहा टक्के तरी बजेट दिलं गेलं पाहिजे. आणि सामाजिक न्यायाचं एकूणच बजेट जर बघितलं तर आपल्याला जर खऱ्या अर्थानं या देशामधून सामाजिक आणि आर्थिक समता प्रस्थापित करायची असेल आणि सामाजिक आणि आर्थिक समता संपुष्टात आणायची असेल तर आपल्याला किमान या बजेटमध्ये या सामाजिक न्याय खात्यासाठी एकूण जे बजेट आहे आपलं या बजेटच्या वीस टक्के बजेट देणं गरजेचं आहे. परंतु एवढं बजेट मात्र दिलं जात नाही. आपल्याला माहिती आहे की शिक्षणाच्या फीस वाढत आहेत, महागाई वाढते आहे, शिक्षण घेणं कठीण झालेलं आहे. इतकंच नाही तर महागाई भत्त्याच्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देखील दिली पाहिजे, परंतु शिष्यवृत्तीचा तर पत्ताच नाही आहे आणि त्याच्यामुळं महागाई भत्ता वाढवण्याचा तर प्रश्नच येत नाही. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की खाजगी क्षेत्रामधले विद्यापीठ, महाविद्यालय याची संख्या वाढत चाललेली आहे आणि या कुठल्याही खाजगी क्षेत्रातल्या विद्यापीठामध्ये आणि महाविद्यालयामध्ये शिष्यवृत्तीची तरतूद करण्यात आलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळं हे एक भयानक षडयंत्र आहे. परंतु हे षडयंत्र जर आपल्याला हाणून पाडायचं असेल तर आपल्याला या बजेटमध्ये शिष्यवृत्तीसाठी विशेष तरतूद करून घेणं तितकंच गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही बजेट या वर्षामध्ये दिलं गेलेलं आहे या वर्षामधलं बजेट हे पूर्णपणे खर्च होणार आहे का हे देखील बघितलं पाहिजे. एकतर बजेट कमी दिलं जातं आणि पुन्हा त्यातून खर्च देखील केला जात नाही. अर्थातच कुठे ना कुठे याला ब्रेक लावण्याचं काम सातत्याने केलं जातं आणि म्हणून या बजेटमध्ये करण्यात आलेल्या तरतुदीचा परिपूर्ण उपयोग झाला पाहिजे. आणि जर समजा या बजेटमध्ये कमी पडत असेल तर याला अतिरिक्त किंवा पुरवणी बजेट देखील याला जोडलं गेलं पाहिजे आणि त्या माध्यमातून देखील सामाजिक न्यायासाठी विशेष तरतुदी केल्या गेल्या पाहिजेत.
परंतु अशा कुठल्याही सामाजिक न्यायाच्या विशेष तरतुदी केल्या जात नाही आहेत आणि म्हणून सामाजिक न्यायाचा विकासच होत नाही. आणि म्हणून शासनाला ऐंशी ह कोटी लोकांना मोफत रेशन द्यावं लागते. हे मोफत रेशन देण्यापेक्षा जर या समूहामधले लघु उद्योग किंवा मध्यम जे काही उद्योग आहेत हे जर उद्योग वाढवण्यासाठी शासनाने बजेट तयार केलं आणि त्या पद्धतीने जर शासनाने काम केलं तर शासनाला एकतर लघु उद्योगाच्या माध्यमातून अनेक रोजगार प्राप्त होतील किंवा मध्यम स्वरूपाचे जे उद्योग आहेत त्याच्यामधून अनेक लोकांना रोजगार मिळतील, त्यांच्या अन्न वस्त्र निवाऱ्याचे प्रश्न मिटतील. परंतु असे उद्योग न करता एकदम कमी बजेट दिलं जाते आणि हे बजेट थोडंफार कुठेतरी खर्च केलं जातं आणि बाजी जे बाकीचं बजेट आहे ते बजेट मात्र तसंच राहतं आणि म्हणून दुसऱ्या वर्षी पुन्हा तेवढीच तरतूद केली जाते आणि सांगितलं जातं की मागच्या वर्षीचंच बजेट शिल्लक आहे, प्रश्न आहे. आणि म्हणून आपल्याला हे बघितलं पाहिजे की मागच्या वर्षीचं बजेट हे शंभर टक्के खर्च झालं आहे का आणि त्यामध्ये किती कमी पडलं होतं आणि कमी पडत असेल तर त्याला पुरवणी बजेट जोडलं गेलं होतं का, या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करणं गरजेचं आहे, परंतु त्या पद्धतीनं करत नाही. आपण किमान एवढं तरी बघितलं पाहिजे की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला किती बजेट मिळालेलं आहे, तर ते बजेट आहे तेरा हजार सहाशे अकरा कोटी आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपल्याला चौदा हजार दोनशे पंचवीस कोटीचं बजेट होतं. आणि म्हणून हे जर बजेट आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की याच्यामध्ये सहाशे अकरा कोटी मायनस आलेले आहेत. आणि म्हणून किमान एवढा तरी प्रश्न आपण शासनाला विचारला पाहिजे की आमचं हे बजेट कमी का होते, वाढत का नाही? हालाकी आमची लोकसंख्या वाढते आहे, समस्या वाढत आहेत, शिक्षणाचा खर्च वाढतो आहे आणि ह्या एवढं होत असताना देखील फक्त आमचं बजेटच का वाढत नाही आहे हा प्रश्न आपण शासनाला विचारला पाहिजे आणि बजेटवरती आपण चर्चा केली पाहिजे. आपण दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटवरती चर्चा करत असताना चौदा हजार दोनशे पंचवीस कोटी रुपये इतकं बजेट होतं असं सांगतोय आणि दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये ते तेरा हजार सहाशे अकरा कोटी रुपये झाले असंही सांगतोय आणि याच्यामध्ये सहाशे अकरा कोटी रुपये मायनस देखील झालेले आहेत. यावरती कुठे ना कुठे चिंतन होणं गरजेचं आहे, चर्चा होणं गरजेचं आहे आणि केंद्र शासनासोबत आपण याच्यावरती डायलॉग देखील करणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं या बजेटमध्ये झालेल्या कपातीबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि आपल्याला नेमकं किती बजेटची अपेक्षा आहे हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.